चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड करण्यात येते. लाल कांदा व रांगडा कांदा असे वर्षातून 2 वेळा कांद्याचे उत्पादन घेतले जाते. सध्या लाल कांदा लागवड सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेतात कांद्याचे रोप तयार करण्यासाठी टाकलेले होते ते रोप सततच्या पावसामुळे खराब झाले आहे. आता शेतकरी विकत कांद्याचे रोप घेऊन मजुरांच्या साहाय्याने लागवड करीत आहे. सध्या कांद्याचा भाव वाढलेला असला तरी ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या घरात कांदा येतो त्यावेळेस कांद्याला भाव मिळत नाही. कांदा लागवडीपासून तर काढणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याला खर्च करावा लागतो, परंतु ज्यावेळेस कांद्याचे उत्पादन घरात येते त्यावेळेस कांद्यांचे भाव घसरतात. कांद्याला सरकारने हमीभाव दिला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांचा खर्चही निघेल व त्यांना 2 पैसे शिल्लक राहतील, अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करीत आहे.
नाही दादा, म्हणजे जवळजवळ 2 बिघा न इकत नशे, 2 बिघानं घर नाही.
हां. बरोबर. तर आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड केली जाते. तर काही वेळेस भाव मिळतो, काही वेळेस भाव मिळत नाही. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे शासनाकडे काय माग आहे? भाव काय भेटायला पाहिजे कांद्याला?
आमना अंदाज दादा कमीत कमी 1000 तरी पाहिजे गोण.
बरं.
म्हणजे आता 2000ने अशा करता ते 1000 बी गैरी घे आमले.
अच्छा.
आम्हाला 2 पाहिजे आणि 2500 पाहिजे, तर ते नाही, फक्त 1000 भेटली तरी गणशे.
अच्छा, अच्छा. आणि लागवड करायला मजूर आणि खर्च मोठ्या प्रमाणावर होतं.
खर्च म्हणजे 300 रुपये रोज बाय दादा.
की 300 रुपये रोजाचे बाया, मजूर.
हां,
किती मजूर लावलेले आहे?
15.
15. आणि जोपर्यंत कांदा निघत नाही तोपर्यंत फवारणी वगैरे
ते फवारणी वेगळी आहे दादा, तिच्यात काही येते हिशोबातच नाही ना.
नाही. म्हणजे खर्च मोठ्या प्रमाणावर होत असतो.
हां
आणि ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरात उत्पन्न कांदा येतो त्यावेळेस भाव नसतो.
हां
तर भाव पाहिजे.
हा, पण तरी आपलं बी असं म्हणणं आहे, त्याला 1000 काही राहू घ्यात भाऊ आपले.
बरोबर, बरोबर. आता आता कांदा किती क्षेत्रात आपली लागवड चालू आहे?
4 बिघा.
4 बिघामध्ये.
हा हो,
दरवर्षी कांदा लागता दरवर्षी लागवड करता?
हा हा हा, दरवर्षी.
हां, हां. हां. तर दरवर्षी काय आपल्याला काय अनुभव आहे कांद्यापासून?
दादा तसा अनुभव सारखं तर काही सांगू शकत नाही.
हां.
काही टाईम असा येईन तर 4000 बी गोण जास्त, काही टाईम असा येईन तर 300 रुपये गोण प्रमाणे देणं पडत, असं येते.
बरोबर. बरोबर. अच्छा. आता भाव वाढलेला आहे कांद्याला
हा, नाही आता भाव राही नाही ना,
आणि शेतकऱ्यांकडे कांदा नाही आहे.
नाही आता कांदाच नाही ना.
हां.
थोडं मराठी.